तुम्हाला हे माहीत आहे का मिकी माऊसला इटलीमध्ये काय म्हणतात? तुम्हाला हे माहीत आहे का असा कुठला प्राणी आहे की ज्याला ऑक्सिजन मिळाल्यानंतर त्याच्या रक्ताचा रंग निळा होतो? तुम्हाला हे माहीत आहे का इंग्रजी वर्णमालेमध्ये सर्वात जास्त कोणता शब्द वापरला जातो? तुम्हाला हे माहीत आहे का की असा कुठला देश आहे त्या देशामध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त चॉकलेट खाल्ली जाते? फॅक्ट नंबर एक, लिंबामध्ये स्ट्रॉबेरीपेक्षा अधिक प्रमाणात साखर असते. फॅक्ट नंबर दोन, मांजर ही तिच्या जीवनातील सर्वात जास्त काळ हा झोपण्यात घालवते. जवळजवळ तिच्या जीवनातील सहासष्ट टक्के काळ ती झोपण्यात घालवते. फॅक्ट नंबर तीन, इंग्रजी वर्णमालेमध्ये सर्वात जास्त वापरला जाणारा शब्द ई हा आहे. फॅक्ट नंबर चार, मिकी माऊसला इटलीमध्ये टोपोलिनो या नावाने ओळखतात. फॅक्ट नंबर पाच, मांजर या प्राण्याच्या प्रत्येक कानामध्ये बत्तीस स्नायू असतात. फॅक्ट नंबर सहा, खेकड्याचे रंग रक्तहीन असते. ऑक्सिजनच्या संपर्कात आल्यानंतर त्याच्या रक्ताचा रंग निळा होतो. फॅक्ट नंबर सात, मानवाचे सर्वात छोटे हाड हे त्याच्या कानाचे असते. फॅक्ट नंबर आठ, स्वित्झर्लंडमध्ये जगातील सर्वात जास्त चॉकलेट खाल्ली जाते. तिथे प्रत्येक व्यक्ती एका वर्षात दहा किलो प्रति चॉकलेट खाते. फॅक्ट नंबर नऊ, पर्थ हे ऑस्ट्रेलियाचे असे शहर आहे जिथे सगळ्यात जास्त जोरात वेगाने वारे वाहतात. फॅक्ट नंबर दहा, जगामध्ये पैशाच्या बाबतीत नवरा बायकोमध्ये जास्त वाद होतात. फॅक्ट नंबर अकरा, जेव्हा आपण चंद्र पाहतो तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला चंद्राची एकच साईड दिसते. फॅक्ट नंबर बारा, जेव्हा आकाशातून वीज चमकते तेव्हा तिचं तापमान तीस हजार डिग्रीपर्यंत असते. फॅक्ट नंबर तेरा, मध ही अशी नैसर्गिक गोष्ट आहे ती कधीही खराब होऊ शकत नाही. फॅक्ट नंबर चौदा, जिराफ हा प्राणी त्याच्या एकवीस इंच जिभेने कान साफ करतो. फॅक्ट नंबर पंधरा, ऑस्ट्रेलिया ह्या देशाला सुरुवातीला न्यू हॉलंड या नावाने ओळखले जायचे. फॅक्ट नंबर सोळा, एका दिवसात आपण इतक्या वेळा आपल्या डोळ्यांच्या पापण्या उघडझाप करतो की ते जवळजवळ अर्धा तास आपण डोळे बंद ठेवण्याच्या बरोबर आहे.
असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.